उपमुख्यमंत्रीपद मुख्यमंत्री आदरणीय दादांनी मला सोलापूरची जबाबदारी उप किंवा सहसंपर्क मंत्री म्हणून माझी निवड केलेली. ही निवड त्यांनी करत असताना मी त्यांना आवर्जून सांगितलेलं आहे की मला माहिती सोलापूर शहराची काय तळमळ आहे, सोलापूर शहरामध्ये काय कामं करायची आहेत, सोलापूर शहरामध्ये नेमका कुठल्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही जर महानगरपालिकेची जी निवडणूक लढतोय, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर बहुमत मिळालं तर हे बाकीचे तुम्ही जे आता दोन तीन प्रश्न विचारलेले ते प्रश्न मार्गी लागतील का? प्रत्यक्षात सोलापूर शहरामध्ये आज मी काम करत असताना माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता मला माहिती तो माझ्यासाठी किंवा पक्षासाठी तळमळी तळमळीने फिरतोय आणि पक्षवाढीसाठी ते लोक प्रामुख्याने प्रामुख्याने काम करतात. त्या कामाच्या जोरावरती उद्या इलेक्शनच्या निवडणुकीनंतर जे काय पद लागले किंवा जे पद द्यायचे असेल, एखादं महामंडळ द्यायचं असेल, मंत्रिपद द्यायचं असेल, त्याचा विचार नक्कीच पक्षाच्या वतीने केला जाईल.
नाही बा, भाजपची सत्ता पाच वर्ष होती महापालिकेवर आणि तीन वर्ष प्रशासक, आता आठ वर्ष झाले. या आठ वर्षात काय विकासच झाला नाही का महापालिकेचा असं म्हणायचं शहराचा?
तसं बघितलं तर संपूर्ण महारा महाराष्ट्रामध्ये बावीस महानगरपालिकेमध्ये प्रशासक जवळजवळ आठ ते नऊ वर्षे इलेक्शन झालेल्याच नाही. प्रशासकाच्या वतीने जेवढी विकास कामं कसं असतं माहिती का, प्रशासकीय काम करणं आणि स्थानिक नागरिकांनी काम करणं फरक असतो. उद्या आनंद चंदन शिवेच्या मतदारसंघामध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी गेली तीन टर्म काढलेली, त्याला तिथली अडचण माहिती आहे ना, अधिकाऱ्याला काय माहिती राहणार आहे? अधिकारी जनरल बॉडी असणार, त्याच्यामध्ये विषय मांडणार, ते बी त्या अधिकाऱ्यांनी त्या ग्राउंडवर जाऊन बघितल्यानंतर त्याला तिथली अडचण माहिती पडणार. तसं बघितलं तर आज सात आठ वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत. नागरिकांच्या दृष्टिकोनातनं जसा विकास व्हायला पाहिजे तसा झालाय का? आज तुम्ही पत्रकार बंधू म्हणून मला एवढं सांगा, तुम्ही शेवटी लोकशाहीमध्ये चौथा पिलर म्हणून काम करत असता, जे सत्य परिस्थिती असते ते दाखवण्याचं नागरिकाला तुमचं काम आहे. असं तुम्ही मला सांगा ना की बाबा महानगरपालिकेमध्ये आठ वर्ष प्रशासक बसल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी तिथल्या नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी असा कधी प्रयत्न केलाय का? तो फरक आहे साहेब, तो फरक असा आहे की त्या त्या प्रभागामध्ये ते ते जे कार्यकर्ते असतील, त्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्या पक्षाचे नगरसेवक असतील, कुठल्याही पक्षाचे, मग त्या लोकांनी ज्या टायमाला कमिशनर किंवा आयुक्ताला एखादी तक्रार केली तरच त्याच्यावर बोललं जाणार आहे.
नाही.
साहेब.